नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
आपले गायक श्री धर्मा म्हात्रे आणि गीताचे बोल आहेत, बोलावा विठ्ठल, ऐकावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल. खूप असं छान किशोरीताई आमोणकर यांनी, मूळ गायकांनी गायन केलेलं आहे आणि आपल्याला हे ऐकायला मिळतंय श्री धर्मा म्हात्रे यांच्या आवाजात.
बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव, जीव भाव, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल. सोसे मन झाले हरभरे.
ये सोसे मन, ये सोसे मन झाले हवहरे, परत माघारी घेत नाही, परत माघारी घेत नाही. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल. बंधनापासून उकलल्या गाठी, बंधनापासून उकलल्या गाठी, देता आली मिठी, देता आली मिठी सावकाश, देता आली मिठी सावकाश. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल.
देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा. उघडदार देवा, उघडदार देवा, उघडदार देवा, उघडदार देवा. उघडदार देवा, उघडदार देवा.
मित्र परिवारातला आहे आणि सध्या त्या लोटस डेंटल क्लिनिक वाशी येथे प्रॅक्टिस करतायत. तर त्यांचं खूप खूप अभिनंदन, खूप खूप कौतुक. आणि पाटील मॅडमना मी विनंती करतो की त्यांचा सत्कार करा. हार आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार. आणि त्यांच्या आई वडिलांचं मी कौतुक करेन की त्यांनी त्या मुलीवर संस्कार केले, जे संस्कार आणि ही आत्ताच्या घडीला फार बिकट आहे. आणि अशी जी गुणी मुलं आमच्या परिवारात आहेत त्यांचा आम्हाला खूप खूप म्हणजे आनंदच वाटतो, अभिमान वाटतो.
इयत्ता दहावीचे सर्व विद्यार्थी, विद्यार्थी म्हणायचे का ते आता आजोबा वगैरे झालेले आहेत. तर तरी सुद्धा ते माझ्या दृष्टीने विद्यार्थी. आणि या का दिवसाची आम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत असतो की ही सगळी मुलं भेटतील आणि त्यांच्याशी खूप असं मनापासून बोलता येईल, ज्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नाही. आम्ही शिक्षक जणू काही तरुण होतो इथे आल्यावर, की आम्ही इथे येतो, त्यांची वर्दी आली की आमच्यासारखी दर्दी माणसं इथे येतात आणि कार्यक्रमाला गर्दी करतात. असं म्हटलं जातं की कलेक्टर नाही होता आलं तरी कलेक्टरचा बाप मात्र होता येतं. ती गोष्ट आज किशोरनी अक्षरशः म्हणजे सिद्ध करून दाखवलेली आहे की फार मोठं, ज्याला आपण म्हणू की मोठ्या परिवारातून आलाय का नाही, पैसेवाला आहे का नाही, पण जिद्द तो आणि त्याची बायको, तिला तेवढंच श्रेय द्यायला पाहिजे. दोन्ही मुलांना इतकं चांगलं शिक्षण दिलं की वाखाणण्यासारखं आहे. आणि मुलांनीही त्यांच्या म्हणजे एकूण कष्टाचं त्यांनी मोल मुलांनी त्यांच्या आईवडिलांना दिलं. आपल्यासमोर आपला मुलगा आपल्यापेक्षा उंच पायरीवर आहे आणि तो त्याचा जो सत्कार आहे तो बघण्यासाठी आपले डोळे भरून येतात. तुम्हालाही सगळ्यांना त्याचा नक्कीच आनंद झाला असेल, म्हणून मी दोन शब्द त्याच्यासाठी बोलले.
खूप खूप अभिनंदन तेजल पाटील, डॉक्टर तेजल. ज्येष्ठ या ग्रुपचे सभासद, ज्येष्ठ सभासद अशोक म्हात्रे साहेब आणि राऊतकर साहेब दोघे जण देतील. एकाने पुष्पगुच्छ द्या, एकाने हे द्या. राऊतकर साहेब, तुम्ही पुष्पगुच्छ द्या. खूप खूप धन्यवाद वेटा कुटुंबियांचं.
मी झुंजार साजिरी, तू माझी नारी.
खरंच तुझ्या गमतीनं जातीन स्वर्गाची चोरी.
थाटात माटात गुलाबी बंगला.
बांधूया दर्या किनारी.
अग पोरी, संभाल दर्याला, तुफान आयलय भारी. अग पोरी, संभाल दर्याला, तुफान आयलय भारी.
लाट फिरतीची भन्नाट होऊन आली की भरारी. लाट फिरतीची भन्नाट होऊन आली की भरारी.
अग पोरी, संभाल दर्याला, तुफान आयलय भारी. अग पोरी, भारी. ग गोमू. ए, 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 ए. सरदारी अंजिरी सारी, मी आणीन तुला सरदारी अंजिरी सारी.
मला भावली रा फिरतीची दौलत न्यारी. मला भावली रा फिरतीची दौलत न्यारी.
मी झुंजार साजिरी, तू माझी नारी.
खरंच तुझ्या संगतीनं जातीन स्वर्गाची चोरी.
थाटात माटात गुलाबी बंगला. तुफान आयलय भारी. अग पोरी, संभाल दर्याला, तुफान आयलय भारी.
लाट फिरतीची भन्नाट होऊन आली ही भरारी. लाट फिरतीची भन्नाट होऊन आली ही भरारी.
होय पोरी, संभाल दर्याला, तुफान आयलय भारी. अग पोरी, संभाल दर्याला, तुफान आयलय भारी.
गावली गावली मुळमाईची मुळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, उदे गांबे उदे. बोला अंबाबाईचा, रेणुका देवीचा, एकवीर आईचा, या आदिमायेचा, जगदंबेचा, महालक्ष्मीचा, सप्तशृंगीचा, काळूबाईचा, तुळजा भवानी आईचा, बोला अंबाबाईचा, रेणुका देवीचा, बोला जगदंबेचा. उदे गांबे उदे, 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 उदे गांबे उदे.
आजचा कार्यक्रम म्हणजे आता आमचे मोहन खेबडे म्हणून आमचे मित्र आहेत, त्यांनी ह्या ग्रुपची निर्मिती केली आणि त्यांनी अगदी दोघे तिघे मित्र असताना आम्ही तो ग्रुप असा वाढत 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 गेला असा आणि आज जवळजवळ 85 जण आमच्या या ग्रुपमध्ये समाविष्ट आहेत. आजच्या ज्या कार्यक्रमाचा जो जो हा केला तो आम्ही 15-20 दिवस ही रिहर्सल करत होतो. आमचा हा चौथा कार्यक्रम आहे आणि ह्या तिसऱ्या म्हणजे प्रत्येक वेळेला आम्ही ते शिकत गेलो. आमच्या काही चुका किंवा पहिल्या कार्यक्रमापासून, दुसऱ्या कार्यक्रमापासून, तिसऱ्या कार्यक्रमापासून काही चुका झाल्या किंवा काय झाल्या, त्या कशा टाळता येतील, याच्यातनं जास्तीत जास्त कसं चांगलं देता येईल, मग हे शिकत गेलो. आणि आजचा हा कार्यक्रम आम्ही तो जो आज जो आपण पाहिला तो आम्ही अशा प्रकारे केला की ज्यात जास्तीत जास्त कमीत कमी चुका होतील, ड्रॉबॅक्स कमी होतील, अशा प्रमाणे हा कार्यक्रम सादर केला.
आज मला सांगायला खूप आनंद वाटतो की 1982 या शालेय ग्रुपने जो कार्यक्रम राबवला, आज बरेचसे आम्ही विद्यार्थी आज साठी ओलांडलेले आहोत. म्हणजे तरुण वयामध्ये किंवा मध्य काळामध्ये ज्या काही गोष्टी आम्हाला जोपासता आल्या नाही, जो आम्हाला मंच मिळाला नाही, तो मंच या ग्रुपच्या वतीने आम्हाला मिळाला आणि त्या मंचामुळे आज आम्ही काहीतरी कार्यक्रम सादर करू शकलो. हा वैशिष्ट्य आहे. कारण घडतो आपण, पण घडवण्यासाठी काहीतरी आपल्याला एक एखादा प्लॅटफॉर्म पाहिजे. तो मंच या शाळेने उपलब्ध करून दिला आणि याच शाळेच्या माध्यमातून या आम्ही असं काही गायनाचा कार्यक्रम आणि दिवाळी पहाट असा कार्यक्रम आम्ही सादर करू लागलो.
सर, आज या ठिकाणी 1982 ते आता 2025 पाहिलं तर तुम्ही सर्व ज्येष्ठ झालेले आहात. म्हणजे आजची तुमची मुलं ही सुद्धा प्रगतीपथावर आहेत. आज तुम्ही गाणं गायलं म्हणजे बऱ्याच तुमचे मित्र, तुम्ही ते नावच आज असं दिलेलं होतं की म्हणजे मैत्रीचं नातं आणि स्वरांचं नातं असं तुम्ही जुळवलेलं आहे. या ठिकाणी ज्या पद्धतीने आपण 58 वर्ष झाले की आपण सेवानिवृत्त होतो, मग आपण कुठेतरी विचार करतो काय काय, परंतु आपली कला सादर करताना तुम्ही जेव्हा गाणं गात होता किंवा तुम्ही प्रशिक्षण घेत होता तेव्हा तुम्हाला काय वाटलं की वयाचा जर आपण विचार केला?
वयाचा विचार केला बघा, आमच्यासाठी महत्वाचं बालकडू किंवा संजीवनी हा आमचा हा शालेय ग्रुपच आहे. खरं सांगतो, म्हणजे बऱ्याचशा वेळा आम्ही बघितलं की जसा आता शालेय ग्रुप तयार झाला, आम्ही असं हातामध्ये माईक पकडणं शक्य नव्हतं, बोलणं कोणाला कळत नव्हतं. हा मीडिया जो आहे आपला सध्या, त्या मीडियाच्या मार्फत जवळ आलो आणि त्या मीडियामध्ये प्रगत गेलो, प्रगत होत गेलो. आणि ज्या ज्या गोष्टी आम्ही करत राहिलो, म्हणजे कधी कधी रायटिंग, म्हणजे आम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करणं, मराठी टाईप करणं, आयुष्यामध्ये कधी टायपिंग केलं नव्हतं, पण ते आपण व्हॉट्सअपवरती टाईप करू शकलो, त्याच्यावरती काही मेसेजेस तयार करू शकलो आणि बऱ्याचशा गोष्टी अशा. तर याला एकच कारणीभूत म्हणजे हा आमचा शालेय ग्रुप. जसं तुम्ही मागाशी म्हणालात की ऐन तरुणा उमेदीच्या वयामध्ये पण आम्ही जे काही करू शकलो नाही ते आज आम्ही रिटायरमेंटच्या वेळेला करू शकतो आणि ते करण्याचं संजीवनीचं बळ जे आम्हाला मिळते ते या घणसोली शालेय ग्रुपच्या वतीने. आणि या कार्यक्रमाचं खास वैशिष्ट्य असं आहे की आम्ही गातो आज आम्ही 60, 58, 62, 65 या वयामध्ये आणि ज्यांच्या समोर आम्ही सादर करतो ते आमचे गुरुजन पण यावेळी इथं असतात समोर. म्हणजे ते 85 ते 90च्या घरामधले गुरुजन, ते गुरुजनांच्या समोर आम्ही सादरीकरण करताना जो आम्हाला आनंद वाटतो तो फार स्वर्गाहून सुखी आहोत आणि अनमोल असा आनंद आहे तो आम्हाला.
म्हणजे तुम्ही या ठिकाणी तुम्ही त्रिवेणी संगम साधला असं म्हणायचंय का?
हो हो, नक्कीच.
कुठला त्रिवेणी संगम?
त्रिवेणी संगम नक्कीच. आम्ही एन उमेदीतले आम्ही तरुण, त्याच्यानंतर तरुणाईनंतर आम्ही आलो 60 नंतर आणि त्याच्यानंतर आमच्या शिक्षकांना घेऊन एकत्र घेऊन आम्ही तो काही कार्यक्रम सादर करतो. हा त्रिवेणी संगमासारखा मोठा योग, दुग्ध शर्करा योग आहे असं मला वाटतंय. आणि परत या गोष्टी आज तुमच्या आवाज महाराष्ट्राचा आणि प्रबोधन दिशा या चॅनलनी जरी आज इकडं आमचं काही सादरीकरण तुम्ही रेकॉर्डिंग केलं असेल, जे काय आहे ते इथल्या पुरतं न राहता त्या महाराष्ट्राच्या घराघरात तुम्ही पोहोचवण्याचं काम केलं. आणि खास करून तुम्हा या दोन्ही प्रबोधन दिशा आणि आवाज महाराष्ट्र या चॅनल करता एक खूप खूप धन्यवाद देतो. आणि आजच्या घडीला आमच्या शालेय ग्रुपच्या विद्यार्थ्यांना किंवा इथं जमलेल्या लोकांना हे सांगण्याचा मला आनंद वाटतोय की हा दिवाळी पर्व चालू आहे आणि दिवाळीच्या खूप खूप मंगलमय अशा हार्दिक शुभेच्छा आणि अशीच दिवाळी आपल्या जीवनात परत यावी आणि असं फुलत फुलत हे पुन्हा असा कार्यक्रम साजरा व्हावा हीच या गणोबा गणेश मंदिरासमोर आणि पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा दीपावलीच्या खूप खूप मंगलमय हार्दिक शुभेच्छा.
आपल्या ह्या SSC batch 1900 घणसोली विद्यालय 1982ची बॅच खरं म्हणजे ही बॅच आपल्या एका गावापुरती मर्यादित नसून या पंचक्रोशीतील गावं इथं एकत्र येतात. सर्व आमचे विद्यार्थी, जे आमचे जुने विद्यार्थी आहेत, ते एकत्र येतात आणि हा असा कार्यक्रम राबवतात. खूप छान वाटतं. सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि असा प्रकारचा कार्यक्रम हा एकच नसून आम्ही अजून अनेक कार्यक्रम राबवत असतो आणि ज्याची दखल नेहमी ही प्रसार माध्यमं घेत असतात आणि आपल्या महाराष्ट्रभर करत असतात. तर अशा या ग्रुपतर्फे मी तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मी यशवंत मुकादम इथंच माझं संपवतो. जय हिंद.
दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. या आपल्या शाळा ग्रुप 1982. मला अतिशय आनंद वाटतो का आमची 16 वर्षापासून जी दोस्ती आहे आणि ती 61 वर्ष झाली, म्हणजे आज 61 वर्ष झाले. आणि ते अतिशय आनंद वाटतो काय माहिती का, आम्ही जे सर्व सुखी समाधानी सर्व समृद्ध आहोत, कारण याच्यातला कोण डॉक्टर आहे, कोण इंजिनियर आहे, कोण वकील आहे, पण जे काही आमचे क्लास 1 ऑफिसर होते ते आता रिटायर झालेले आहेत, ते पण आमच्या कार्यक्रमात सामील होतात आणि राजकीय क्षेत्रात पण आहेत. म्हणून अतिशय आनंद वाटतोय का एवढंच माणसाच्या जीवनात काय करायचं, काय खायचं, काय नाही खायचं, काय पाहायचं, काय नाही पाहायचं, काय ऐकायचं, काय नाही ऐकायचं, हे आपल्या, कारण महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराज, ज्ञानेश्वर माऊली संत होते, छत्रपती शिवाजी महाराज शूरवीर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानातून निघलेली महाराष्ट्र आहे. म्हणून या महाराष्ट्रात जन्म घ्यावा आपलं भाग्य समजतो मी. कारण माणसाचं ऋण फेड करण्यासाठी आपल्या आई वडिलांचं ऋण, आपल्या परिवाराचं ऋण, आपल्या कुटुंबाचे ऋण, आपल्या गावाचं, तसं आमचे मित्रमंडळीचं ऋण आहे एक प्रकारचे. आणि या मित्रमंडळीच्या ऋणातून आम्ही समाजसेवेचं व्रत घेतलेलं आहे, हे महत्वाचं आहे. आम्ही अतिशय आनंदाची गोष्ट वाटते का 85 लोक आज आमचे विद्यार्थी विद्यार्थिनी आणि बाकी त्यांचा परिवार आणि आमचे गुरुजन वर्ग म्हणजे 80-85 वर्ष ते पण आहेत, ते पण आमचे सामील होतात. आणि आम्ही उपक्रम नेहमी आम्ही तीर्थयात्रा पण असते, आरोग्य शिबिर असतात, इतर शासनाच्या योजना असतात, या सर्व राबवतो आम्ही. या माध्यमातून आमचे यशवंत मुकादम आणि धर्माशेरा असतील, ओवाले साहेब असतील, भेबडे साहेब असतील, सर्व इतर चंद्रकांत नाईक असतील, आनंद पाटील असतील, सर्व एवढं जे काय आहे सांगतोय तुम्हाला सांगायला कमीपणा वाटतोय का मोठेपणा वाटतंय अशातलं नाही. का इथं कोण मतभेद किंवा श्रीमंत गरीब असं वाटत नाही. जर श्रीकृष्ण भगवंताने सुदामाला जे जवळ घेऊन त्यांना जे दाखवलेलं आहे तशीच आमची परिस्थिती आहे. जास्त बोलत नाही, शुभेच्छा दोन दोन संपवतो.